नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत. आता रेसिपी बघूनच तुम्हाला कळलं असेल
की मी ब्रेड वापरून बटाट्याचं सँडविच बनवलेलं आहे.
आणि ब्रेड हा काही हेल्दी असू शकतो का? ब्रेड म्हटलं की हेल्दी हा शब्द येणारच नाही, पण आज आज आपण हेल्दी असे ब्रेड बनवणार आहोत आणि तेही रव्यापासून बनवणार आहोत आणि ते सगळ्यांना अतिशय आवडतील.
पण खरंच.
रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे, तुमच्या मुलांना देण्यासाठी तुम्हाला हे खूपच उपयोगी पडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण बनवणार आहोत ते म्हणजे कटलेटसाठी आपल्याला जे स्टफिंग लागतं ते म्हणजे आतमधलं सारण, आणि ते आपण बटाट्याचं बनवतो. थोडक्यात बटाट्याची भाजीसारखंच जसं वडापावसाठी आपण बनवतो अगदी तसंच बनवून घ्यायचं आहे. तर मी तीन बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यांना आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. तर मी एका टोपामध्ये पाणी घेतलं दोन ग्लास आणि त्याच्यामध्ये या बटाट्या घातल्या. पण या बटाट्या आपल्याला अशाच अख्ख्या घालायच्या नाहीत, तर त्यांना आपल्याला कट करायचं आहे जेणेकरून त्या लवकर उकडतील. आता कुकरमध्ये देखील तुम्ही उकडवत ठेवू शकता, पण मी कुकरमध्ये नाही ठेवलं, टोपामध्येच ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने कट करून ठेवलं. त्यानंतर या भाजीसाठी आपल्याला लागणारा आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मी ते लसणीच्या सात ते आठ एवढ्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच एवढा आल्याचा तुकडा घेतला आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने एवढा घेतला आहे. आता या सगळ्याची आपल्याला एक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये देखील तुम्ही हे वाटू शकता किंवा खलबत्त्यामध्ये देखील हे कुटून घेऊ शकता. तर मी येथे छोट्या मिक्सरच्या भांड्याचा वापर केलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही पेस्ट तयार झालेली आहे. अतिशय बारीक फाईन अशी ही होत नाही, थोडीशी जाडसर अशीच ही राहते, पण अशीच आपल्याला पाहिजे, कारण जर अशी पेस्ट असेल तर त्याला एक वेगळाच स्वाद येतो, वेगळीच टेस्ट येते आणि त्या उलट जर जास्त फाईन केलं तर त्याची टेस्ट चेंज होते. हे तुम्ही कधीतरी करून बघा, अगदी थोड्याशा फरकानेही चवीमध्ये बदल होतो. तर त्यानंतर मी काय केलं आहे की एक टीनला इथे पूर्ण ऑइलने ग्रीस करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर घातला आहे. आता जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल, कारण सगळ्यांकडेच बटर पेपर अवेलेबल नसतो, जे केक वगैरे बनवतात, ऑर्डर वगैरे घेतात त्यांच्याकडे असतो शक्यतो. तर काय करायचं, पूर्ण तेलाने टीन किंवा कुकरचा डब्बा जो काही असेल तो ग्रीस करून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला मैदा डस्ट करून घ्यायचा आहे. शक्यतो आपल्याला जर ब्रेड बनवायचे आहेत तर स्क्वेअरमध्येच टीन वापरा, याच्यामुळे कसं कट करायला आपल्याला व्यवस्थित जाईल. त्यानंतर मी काय केलं आहे की एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा वाटी दूध, अर्धा वाटी दही आणि मीठ घालून घेतलं आहे. तर मेजरमेंटसाठी घरातील तुम्ही कोणतीही वाटी वापरू शकता. त्यानंतर हे सगळं जे आहे ते मिक्सरमधून बारीक वाटून घेतलं आहे. याच्यामध्ये मी पाणी वगैरे काहीही वापरलेलं नाही, जे मी दूध आणि दही घातलं त्याच्यामध्येच हे वाटून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की इथे पाण्याची गरज आहे तर अगदी थोडंसं तुम्ही इथे पाणी वापरू शकता.
पण शक्यतो अगोदर पाणी वापरायचं नाही, कारण नंतर आपल्याला अंदाज येत नाही. त्यानंतर मी हे सगळं बॅटर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं. त्याच्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून एवढं बेसन घातलं, एक पळी भरून तेल घातलं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी येथे विस्करचा वापर करते, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स होईल आणि कुठेही याची गुठळी राहणार नाही. तर पहिलं मी थोडंसं पाणी घालते, कारण पाण्याची मला इथे गरज वाटते आणि त्यानंतर मग विस्करने याला व्यवस्थित फेटून घेते, जेणेकरून गुठळी राहणार नाही. तर मीठ मला थोडंसं कमी वाटलं म्हणून परत मी मीठ घातलं आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस करायची आहे आणि ती एकदम शेवटीच करायची आहे, ती म्हणजे याच्यामध्ये इनो किंवा सोड्याचा वापर करायचा. तर मी इनोचं जे पॅकेट असते ते पूर्ण पॅकेट इथे वापरलेलं आहे. इनो घातला, त्याच्यानंतर त्याच्यावरती मी एक दोन टेबलस्पून एवढं पाणी घातलं, कारण तो ॲक्टिव्ह होतो आणि पूर्ण याच्यामध्ये आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बॅटरमध्ये. लक्षात ठेवा, ही प्रोसेस आपल्याला सगळ्यात शेवटी करायची आहे. जर अगोदरच आपण इनो घातला आणि त्यानंतर आपण टीनला ऑइलने ग्रीस करायला गेलो किंवा आणि दुसरं काही काम करायला गेलो तर जो इनो किंवा सोडा आहे तो डिॲक्टिव्ह होतो, याच्यामुळे आपला जे ब्रेड आहे तो व्यवस्थित फुलणार नाही. त्यानंतर हे सगळं बॅटर आपण जो टीन तयार करून घेतला होता तर त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आणि टॅप करून घ्यायचं दोन तीन वेळा, जेणेकरून जे बबल्स वगैरे आहे म्हणजे एअर्स आहे ती सगळी निघून बाहेर येईल. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक तांब्याभरून एवढं पाणी घातलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि त्यावरती हा टीन ठेवला आहे मी, जसं आपण ढोकळा बनवतो अगदी तशाच पद्धतीने. तर टीन ठेवल्यानंतर याला वरतून कव्हर करून घ्यायचं. मी वरती एक मोठी परात ठेवली आणि त्याच्यावरती खलबत्ता ठेवलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता वीस ते पंचवीस मिनिटांनी मी झाकण काढले आणि मी चेक करते. याच्या अगोदर एकदा दोनदा मी चेक केलं होतं, बट ते रेडी झालं नव्हतं. तर आता हे व्यवस्थित झालेलं आहे. मी याच्यामध्ये सुरी घातली तर तीही अगदी क्लीन होऊन बाहेर आलेली आहे. याचा अर्थ आपला जो ब्रेडचा बेस आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. आता तो थंड होण्यासाठी मी साईडला ठेवून दिला आहे. आता दुसरी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये एक पळी एवढं तेल घातलं आहे. मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची, तेलामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आला, लसूण आणि मिरची, जिरं म्हणजे जी आपण अगोदर तुम्हाला मी दाखवली होती पेस्ट करून घेतली, तर ती पेस्ट आपण याच्यामध्ये घालायची आणि तिचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत ही आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला बारीकच ठेवायची आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आपण जी स्टार्टिंगला उकडवून घेतलेले बटाट्या होत्या तीन, तर त्या मी बारीक कापून घातलेल्या आहे किंवा तुम्ही त्यांना मॅशही करून घालू शकता, पण मी बारीक कट केले कारण ज्यावेळी आपण मसाल्यामध्ये परतवणार त्यावेळी स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने आपण त्यांना अशा प्रकारे मॅश करू शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने कुठे जर मोठी बटाटी असेल किंवा वाटलं की बाबा ही जाडसर आहे तर तिला आपण मॅश करून घ्यायची चमच्याने. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये मी घातलेला आहे मॅगी मसाला. तर अगदी अर्धा चमचा एवढा मी मॅगी मसाला घातलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, असं काही नाही की तो घालायलाच पाहिजे, पण थोडीशी टेस्ट त्याने छान लागते, चटपटीत लागते, यासाठी मी मॅगी मसाला घातलेला आहे. तर स्टफिंगही आपलं रेडी झालेलं आहे. आता स्टफिंग आपण साईडला ठेवूया थंड होण्यासाठी आणि आपण जो ब्रेडचा बेस शिजवून घेतला होता तर तो बघूया, तोही व्यवस्थित थंड झालेला आहे. पहिल्यांदा आपण काय करायचं, याच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या. जास्त करून आपण कॉर्नर बघायचा, कॉर्नरला आपण व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं, कारण काय होतं की ज्यावेळी आपण बेस बाहेर काढायला जातो त्यावेळी तो शक्यतो तिथेच चिकटतो, म्हणजे तिथून तो पटकन मोकळा होत नाही. यासाठी कॉर्नरवरती पण थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, व्यवस्थित ते मोकळं करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर बघू शकता टीनला मी असं पलटी केलेला आहे. टीनवरती मी एकही थाप वगैरे मारलेली नाही, पण व्यवस्थित असा आपला बेस निघून आलेला आहे. तर बघू शकता आता याच्यावरती जो म्हणजे आपण खाली बटर पेपर घातला होता तर तो बटर पेपर पहिल्यांदा काढून घ्यायचा, नाहीतर तसंच कट करा, लक्षात राहिलं नाही तर. त्यानंतर मी काय केलं, जसं आपण केकसाठी मार्किंग करून घेतो अगदी तशाच पद्धतीने मी इथे बेसला मार्किंग करून घेतलेली आहे. तर खरं तर मी इथे दोन मार्किंग करायला पाहिजे होते, पण माझ्या लक्षातच आलं नाही, मी इथे एकच मार्किंग केली आणि ज्यावेळी मी कट केलं त्यावेळी माझ्या लक्षात आली, अरे मला दोन मार्किंग करायच्या होत्या, म्हणजे मला चार लेअर करायच्या होत्या. तर इथे मी एक मार्किंग केलं, त्याच्यामुळे दोन लेअर झालेले आहे. तर आता परत मी या एका लेअरला मार्किंग करून घेणार आहे आणि त्याची एक पातळ लेअर करणार आहे. ब्रेडसाठी आपल्याला याच्या पातळ लेअर पाहिजे. तर हे दोन आहेत, त्यांच्या देखील मी अजून एक एक लेअर करून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला या लेअरचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर अगदी जशा प्रकारे ब्रेड असतो तशाच प्रकारे आपल्याला हे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तशा प्रकारे. तर बघू शकता अगदी आपण बाहेर घेतो तीच साईज इथे दिसत आहे. फक्त ज्या कडा आहेत त्या मात्र इथे ब्राऊन झालेल्या नाहीत. आपण विकत घेतो त्यांच्या ब्राऊन झालेल्या असतात, याच्या ब्राऊन झालेल्या नाहीत.
तर एका लेअरचे आपण इथे चार ब्रेड केलेले आहेत. अशा आपल्या चार लेअर झालेल्या आहेत आणि चार लेअरचे इथे सोळा ब्रेड झालेले आहेत. तर विचार करा की वीस रुपयाच्या पाकीटमध्ये आपल्याला दहा ब्रेड मिळतात, तेही हेल्दी नाही. त्यापेक्षा एक वाटी रव्यापासून आपण पंधरा ते सोळा इथे ब्रेड बनवू शकतो. तर हे ब्रेड कट करताना आपल्याला चाकू मध्ये मध्ये क्लीन करून घ्यावा लागेल, नाहीतर काय होतं की आता तुम्ही बघितलंच की कशा पद्धतीने चिकटून बसतं ते. तर आता सगळे स्लाइस मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला बनवायचं आहे ते सँडविच. तर बघू शकता अगदी मार्केटमध्ये दिसतो तसाच हा ब्रेड दिसत आहे. फक्त याच्या ज्या कडा आहेत त्या ब्राऊन नाहीत, पण त्याने काही आपल्याला फरक पडत नाही. तर आता कटलेट बनवण्यासाठी सॉरी सँडविच बनवण्यासाठी मी इथे एक स्लाइस घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला जे आपण आलूचं स्टफिंग बनवलं होतं तर ते घालून घ्यायचं. मस्तपैकी पूर्ण जो स्लाइस आहे तो व्यवस्थित आपण भरून घ्यायचा आहे. चमच्याने थोडा टाईम लागेल, पण तेच जर हाताने केलं तर ते व्यवस्थित बसवायलाही सोपं जाईल आणि व्यवस्थित सगळ्या साईडने बसेल. त्यानंतर काय करायचं, याच्यावरती एक दुसरा स्लाइस ठेवला आणि अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं. जशा पद्धतीने आपण सँडविच वगैरे बाहेर खातो अगदी दोन्ही कॉर्नरमधून. अशाच पद्धतीने मी सगळी सँडविचेस बनवून घेतलेली आहेत. आता ही सँडविच बघितल्यानंतर असं वाटतंय की मार्केटमधून आपण जे ब्रेड आणतोय त्यांच्या कडा कापून आपण ही सँडविच बनवलेली आहेत. इथे आपल्याला एक फायदा आहे, ते म्हणजे कडा कापून टाकायची गरजच नाही. आता या सँडविचला आपल्याला फ्राय करायचं आहे. जर तुम्हाला झिरो ऑइलचा वापर करायचा असेल तर तुम्ही तशीच ती खाऊ शकता, फ्राय वगैरे करायची काही गरज नाही. मी खाऊनही बघितलं, त्याचीही टेस्ट काही बेकार लागत नाही, छान लागते. त्यानंतर पॅनवरती मी एक पळी एवढं तेल पसरवून घेतलेलं आहे. येथे अति जास्त तेलाचा वापर मी केलेला नाही आणि जेवढी सँडविचेस आपली पॅनवरती राहतील तेवढी सँडविचेस आपण ठेवायची आणि गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची, झाकण वगैरे काही नाही. खालच्या साईडने मस्तपैकी हे लालसर व्हायला पाहिजे, थोडेसे क्रिस्पी व्हायला पाहिजे. थोडेसे क्रिस्पी झाले की मग यांना पलटून घ्यायचं. वरच्या साईडला अगदी थोडंसं आपल्याला चमच्याच्या मदतीने तेल लावायचं आहे. तर आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडीशी लालसर झाले की मग आपल्याला यांना पलटी करून घ्यायचं आहे. वाटल्यास तर परत दुसऱ्या साईडने पलटीही करून घेऊ शकतो. तर हे व्यवस्थित फ्राय देखील झालेले आहेत, मस्त दिसत आहेत. आता याचा तुम्ही आवाजही ऐकू शकता.
तर कमी तेलामध्ये देखील हे एवढे क्रिस्पी करू शकतो आपण आणि यांचा आवाज तुम्ही आत्ताच बघितला. तर अशाच पद्धतीने मी हे बाकीचे देखील फ्राय करून घेते. जर तुम्हाला इथे डीप फ्राय हवं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता, पण मी तर सांगेन की शक्यतो डीप फ्राय करणं टाळा, हेच बेटर आहे. आता ही जी रेसिपी आहे ती काही बनवायला खूप जास्त असा टाईम लागलेला नाही. आपण मार्केटमधून जे ब्रेड आणतो ते कट करून त्याच्यामध्ये आपण हे स्टफिंग घालून बनवतो, अगदी सेम तीच प्रोसेस आहे. फक्त आपल्याला इथे जी पहिली प्रोसेस करायची आहे ती म्हणजे आपल्याला घरातल्या घरात ब्रेड बनवायचे आहे. त्याच्यासाठी आपला थोडासा टाईम एक्स्ट्रा जाणार, तोही काही जास्त नाही, इकडे तिकडे दहा मिनटं जातील. पण आपल्याला जर काही चांगलं हवं असेल, हेल्दी हवं असेल किंवा मार्केटमधले ब्रेड जर उपलब्ध नसतील तर अशावेळी आपण ही पद्धत नक्कीच ट्राय करू शकतो.
तर आता एवढंच सांगेन की तुम्हाला जर ही रेसिपी मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त सोप्या आणि हेल्दी रेसिपींमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.